होऊन तसेच श्री सातेरी चरणी नतमस्तक होऊन रंगदेवता व रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून भैरव जोगेश्वरी महिला मंडळ सहर्ष सादर करीत आहे पारंपरिक व आधुनिक फुगड्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. फुगडी फुगडी म्हणजे काय, तर फुगडी हा मंगळागौरीचा खेळ आहे आणि या खेळाची सुरुवात श्रावण महिन्यातील पहिल्या मंगळवारी मंगळागौरीच्या सणाने केली जाते बरं का. चिंबा पिंगा फेरावरची नृत्य करताना ताल व लय पकडून गाणी म्हटली जातात. आनंद देता येतो, घेता येतो. सासू सुनेमधील भांडणतंटा, शेजारणीच्या उचापती, नणंद भावजेतील थट्टा मस्करी असे बरेच भावविश्व यामध्ये लपलेलं असतं. फुगडी आपली लोककला आहे आणि ही कला कुठेतरी लोप पावत चालली आहे आणि लोप पावत चाललेली लोककला नवीन पिढीच्या मनात रुजवावी म्हणून गेली 16 वर्षे आम्ही सतत प्रयत्न करत आहोतच. त्याचबरोबर आज वेतोरे गावात वरचीवाडी मित्रमंडळ आयोजित आज आम्हाला इथे आमंत्रित करून ही कला इथल्या पिढीच्या मनात रुजू व्हावी म्हणून जो प्रयत्न केला गेलाय, तर वेतोरे गावचे ग्रामस्थ आणि वेतोरे गाव सातेरी देवी देवस्थान कमिटी तसेच वरचीवाडी मित्रमंडळ या मंडळासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद. फुगडी म्हटली की सुरुवात होते ती फेराच्या गीताने, नाही का? चला पाहूया, घेऊन येतोय फेराचं गीत. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखी ठेव ग सातेरी माझा धणी ग, सुखी ठेव ग सातेरी माझा धणी ग. सातेरी देवीचं सौभाग्य लेणं, हळदी कुंकवाचं देऊया वाण, हळदी कुंकवाचं देऊया वाण. बसली सातेरी नटून चाफेवणी ग, बसली या सातेरी नटून चाफेवणी ग, सुखात ठेव ग सातेरी माझा धणी ग, सुखात ठेव ग सातेरी माझा धणी ग, सुखात ठेव ग सातेरी माझा धणी ग. शंभू माझा आला ये राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. शंभू माझा आला ये राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. हरेश्वर शंकर भोळा आला या भक्तांचा राखाया मळा. हरेश्वर शंकर भोळा आला या भक्तांचा राखाया मळा. भोळ्या शंभूला लागलाय लळा, भोळ्या शंभूला लागलाय लळा, राहिलाय भक्तांच्या चाकरीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, शंभू माझा आला ये राखणीला. सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. हात गा गांधारी पूजिते, सख्यान बोलाविते. हात गा गांधारी पूजिते, सख्यान बोलाविते. जाई जुई शेवंती अबोली फुले नाना परी, जाई जुई शेवंती अबोली फुले नाना परी. हार गुंफिते दुपदरी, सख्यान बोलाविते. हात गा गांधारी पूजिते, सख्यान बोलाविते. ऐलमा पैलमा गणेश देवा, ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा के मांडीला करी तुझी सेवा, माझा के मांडीला करी तुझी सेवा. माझा के मांडीला मांडीला वेशीदारी, माझा के मांडीला मांडीला वेशीदारी. हात गा गांधारी पूजिते, सख्यान बोलाविते. हात गा गांधारी पूजिते, सख्यान बोलाविते. आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या रंगात साजनवाल्याली, आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली. चल ग खेळूया फुगडी, फुबाई फू फुगडी फू, चमचम करते मोत्याची फुगडी, फुबाई फू. गौरबाई गौर गुलाबी गौर, वेळ सारणा लावी ग, आदि माया ही आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग. नणन भाऊजेची जोडी ग, खेळाला आली गोडी. नणन भाऊजेची जोडी ग, करेल छेरा छेरी. नणन भाऊजेची जोडी ग, फुगड्या खेळून उखाण बोलून कुंकवाण नाली, फुगड्या खेळून उखाण बोलून कुंकवाण नाली. आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या रंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली, गोऱ्या रंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली. शेणाणे दुसरी सारविली ग सारविली, बंधूने होडी काय मिरविली ग मिरविली. बंधू गेला मुंबई शहराला ग शहराला, आणील्या सात पाच मोतिया ग मोतिया. लाविल्या वहिनीच्या बुगडीला ग बुगडीला, रंगेव द्या आमच्या फुगडीला ग फुगडीला, रंगेव द्या आमच्या फुगडीला ग फुगडीला. माझा राट ग साजणी, ओढू चौघ्या जणी, ओढू चौघ्या जणी. माझ्या राटाचा भवरा, माझ्या राटाचा भवरा, ओढीत होता नवरा माझा, ओढीत होता नवरा माझा. राट ग साजणी, ओढू चौघ्या जणी, ओढू चौघ्या जणी, ओढू चौघ्या जणी. गौरी मंदी गवेर बाई मंगळा गवेर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानु या ग बायानु शेजारणीनु या गया, खुलून आलं अंगण पंचम्यान धरलं रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी सासरवाशीन गडणी, कचाणे म्हणे झालं ग बाई कावर बाबर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, या गवरा या राणी रुसून बसली कैसी. सासू गेली समजावयाला, चल चल सुनबाई आपल्या घरात, अर्धा संसार देते तुझला, अर्धा संसार नको मजला नको नको. सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, या गवरा या राणी रुसून बसली कैसी. नणंद गेली समजावयाला, चल चल वहिनी आपल्या घरात, समजून सांगीन मी दादाला, असली समजूत नको मजला नको नको. रुसवा फुगवा करतील बाई नोकर चाकर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. फू बाई फू फुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू, निसर फुगडी गोडा फुगडी, फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग पोरी पिंगाचा पिंगाणा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंगानं मला बोलिवली. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक लाडकी होती माहेरी आली सासरी पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, गोड सासर गोड माहेर गोड संसार पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. सासर माहेर म्हणते ग कशी दुधात साखर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. काटवट कना ग काटवट कना, खेळात रमल्या लेकी सुनाई फेरी ग सासूची, ही फेरी सासऱ्याची, दिराची ननंदेची, ही फेरी नवऱ्याची. संसाराच्या चक्रात बाई जंतर मंतर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. काग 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 दिल वचन मोडतेस काग, काग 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 वसा घेतलेला टाकतेस काग, काग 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 तोटीपतीच्या लागतेस काग, काग काग काग. भरताराचा स्वभाव भोळा की शंकर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. कुठची का मिरची, कुठची का मिरची, अगं आई बोलावते, अगं बाबा बोलावतात. चिका मिरची, कुठची का मिरची, अगं गाड्यांचा आवाज, अगं गाड्यांचा धूर. कुठची का मिरची, कुठची का मिरची, अगं सायकलवर जाते, अगं पेट्रोल वाचवते. कुठची का मिरची, अगं हे बोलावतात, अगं हे बोलावतात, अगं हे बोलावतात. गोट घेतल्या, बाटल्या घेतला, घेतला राणी हार, तुळशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार, अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंदनी वाकी, अंबाड्याला फुलही घेतले, उगाच नको राहायला बाकी. मोत्याची नथ घेतली, तन्मणी आणि तोडे, ओ सोन्या मोत्याचे घेऊन झाले म्हणून चांदीचे घ्यावे थोडे. म्हणून मग जोडवी जोड मासोळ्या पैजण घेतलं पायी, चल्ला मेकलाही घेतला, आता राहिलं नाही काही. घेऊन झाला सारा साज, आता करीन मी नट्टापट्टा. ओ घेऊन झाला सारा साज, आता करीन मी नट्टापट्टा. अगं बाई घाई घाईत घ्यायचा राहिला की बिंदीनी कंबर पट्टा, तोही घेतला. झाली खरेदी म्हणून हसत होते गाली, तर श्रीनिवासराव म्हणतात कसे, अगणिता उठ पहाट तर केव्हाच झाली. दागिन्यांची नाव ऐकून कन्फ्यूज झालात का? दागिने सगळे स्वप्नात बरं का, सोनं झालं 1 लाख रुपये तोळा. नाही तर उद्या पुन्हा एक एक दागिना जाऊन घरी सांगाल दसऱ्याला हा दागिना हवाय, बरोबर ना? चला पाहूया, घेऊन येतोय फुगड्यांचे काही प्रकार, जे प्रकार पूर्वीच्या काळी वाडीवाडीतील महिला एकत्र यायच्या आणि हे खेळ खेळायचे. लावणी ते कापणी महिलांना काही काम नसायचं बरं का. उपवासाच्या नावाखाली गोडधोड खाऊन थोडंसं वजनही वाढलेलं असायचं. मग त्यावेळी हे खेळ खेळले जायचे. त्यामुळे काय व्हायचं, शेजारी शेजारींमधील भांडण तंटा मिटायचा आणि एकोपा निर्माण व्हायचा. त्याचबरोबर आपल्या शरीराचा सर्वांगुण संपन्न असा व्यायाम व्हायचा. पण आजकाल मोबाईल आणि इंटरनेटचा जमाना आलाय आणि हे खेळ कुठेतरी लोप पावत चाललाय. चला पाहूया, सर्वात प्रथम घेऊन येतोय तुम्हाला नमस्कार म्हणून नमस्ते फुगडी, कंबर फुगडी, पद्मासन फुगडी, केळीचं पान, फुलपाखरू फुगडी, केरसुनी फुगडी, वटवाघूळ फुगडी.
फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. एक साथ नमस्ते, सर्व काही समजते, प्रत्येक स्त्री कमवते, तरी संस्कृती जपते जपते. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. कंबर फुगडी, कमरेला वेडा, आम्ही दोघी खाऊ मथुरेचा पेढा, मथुरेचा पेढा. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी, महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी. पापा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन फुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करते उघडी. फू बाई फू फुगडी,
चमचम करते फुगडी. Pin by pin safety pin, pin by pin. बाई पा पा पटापट फुगडी दिसते छान. फू बाई फू फुगडी, चमचम
बुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. पान बाई पान, केळीचं पान, आमच्या दोघींची फुगडी छान. किशी बाई किशी, नारळाची किशी, सिगारेट बघणाऱ्यांची जळू दे मिशी, जळू दे मिशी. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे. करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी घेते चंद्राची कोर, चंद्राची कोर.
फुगडी, चमचम करते फुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करते फुगडी. Pin by pin safety pin, pin by pin safety pin. केसरची फुगडी घेते कुडाची क्वीन, कुडाची क्वीन. फू बाई फू फुगडी,
चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी. चा बाई चा, गवतीच्या, जोगेश्वरी ग्रुप मधून जागृती पा. पा बाई पा खेळ मंगळागौरीचा, पा बाई पा खेळ मंगळागौरीचा, माध्यम खेळाचे जागर जनजागृतीचा, जागर जनजागृतीचा. या सुपांचा वापर आपण गौरीच्या ववशासाठी करतो आणि घरात सारवावी लागतात म्हणून बाजारातून प्लॅस्टिकची सुपं आणतो. पण आमच्या सयानी या सुपांचा वापर करून कशा प्रकारे नृत्य सादर केलंय, चला पाहूया. घेऊन येतोय सुपाची फुगडी. सुप सुप सुपल्या सुपाला गागरी, सुप सुप सुपल्या सुपाला गागरी. हे सुप कुण्या गावाचं, हे सुप कुडाळ गावाचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप पुण्या गवाडीचं, हे सुप भैरववाडीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप पुण्या योजनेचं, हे सुप मातृवंदना योजनेचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, गौरीला जागवा गे, गौरीला जागवा गे, डावा उजवा हात हेलू द्या सुपही नचवा गे, डावा उजवा हात हेलू द्या सुपही नचवा गे. सुपाचा आमचा एकच मान, जसा गणाचा दिसतो कान. सुपाचा आमचा एकच मान, जसा गणाचा दिसतो कान. ग चांगले चांगले राखून ठेवा वंगाळ बाहेर उडवा ग, चांगले चांगले राखून ठेवा वंगाळ बाहेर उडवा ग. डावा उजवा हात हेलू द्या सुपही नचवा ग, डावा उजवा हात हेलू द्या सुपही नचवा ग. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. रोजच्या वापरातली लाटणी आणि या लाटणीने दिली फुगडीला कलाटणी. चला पाहूया, घेऊन येतोय लाटणी फुगडी. लाट्या बाई लाट्या सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिला मला पुस्तकांच्या पेट्या बाई पुस्तकांच्या पेट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. प्लास्टिक पिशव्यांना करूया टाटा, कापडी पिशव्यांचा लावू सपाटा. कृष्ण हसरी कृष्ण बासरी, खुंटीवरचा हार माझा सात पदरी. काय करू बाय काय करू बाय, खुंटीवरचा हार माझा नेला की काय, नेला की काय. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. कुठे जा काही करा, बायकांना किती दागिने द्या पण नटण्या मुरडण्याचं जायचं नाही बरं का. तुम्हीच पहा बरं कशा फुगड्या आहेत म्हटल्यावर नटून तटून आलात नाही का. आणि आता तर काय ट्रेंड आलाय नवीन नवीन, बरोबर आहे नाही का? काय तर म्हणे ह्या रंगाच्या साड्या, बरोबर. आज सगळ्या जणी इथे पिवळ्या दिसत आहेत. देवी युद्ध करायला गेली होती बरं का, देवीला साड्या बदलायला वेळ नव्हता, कलरच्या साड्या बदलायला देवी 9 दिवस युद्ध करत होती. पण हे कुठल्या तरी दुकानदारांनी ट्रेंड काढलाय, आपला माल खपला जायला पाहिजे म्हणून, आणि त्याच्या आपण विडक्यात सगळ्या जणी अडकलो आणि घरी गणपतीपासून चाललेलं असतं मला 9 कलरच्या साड्या हव्या, बरोबर नाही का? चला पाहूया. पण आजची स्त्री नुसत्या साड्या किंवा दागिने घालून नटत नाहीये.
तर त्याबरोबर आधुनिक विचारणी सुद्धा नटती आहे. चला तर मग काय सांगते आजची स्त्री, घेऊन येतोय अटुष्य पान. अटुष्य पान बाई पटुष्य, गोटोडे घालून आम्ही नटुष्य. अटुष्य पान बाई पटुष्य, बांगड्या पटल्या घालून आम्ही नटुष्य. अटुष्य पान बाई पटुष्य, नतकुडी घालून आम्ही नटुष्य. अटुष्य पान बाई पटुष्य, नवीन विचार आणि नटुष्य. काळी बाहुली कशाला, नजर नको माझ्या घराला. लिंबू मिरची कशाला, नजर नको माझ्या बारीला. अगं कसं आहे असं नसतं ग, अशाने जग हे फसतं ग. अटुश पटुश अटुश पटुश अटुश पटुश. कमळ श्री विष्णूंच्या आवडीचं फूल आणि आमच्या सया सातेरी चरणी कमळ पुष्प अर्पण करतायत. घेऊन येतोय कमळाची फुगडी. एका फुलाच्या चार पाकळ्या, एका फुलाच्या चार पाकळ्या, दिसाया जरी वेगवेगळ्या, एकाच गंधात गंध, पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. दिसाया जरी वेगवेगळ्या, एकाच गंधात गंध, पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. चिरे बाई चिरे दगडी चिरे, पाण्यातले कमळ पुष्प कर कर फिरे, फुलात फुल कमळाचे बाई कमळाचे, सातेरी चरणी वाहायचे बाई वाहायचे. घागरी बायकांच्या हातात नित्याचीच नाही का, पण हीच कमरेवरची घागर गौरी सणाला आपल्या हातात येऊन कधी घुमू लागते हे आपल्या लक्षातच येत नाही. आणि घागर घुमविल्याने जो नाद निर्माण होतो, म्हणजे जो आवाज येतो तो शंकराच्या डमरूप्रमाणे असतो नाही का. जुन्या लोकांना घागर घुमवताना ऐका. मग चला पाहूया, घेऊन येतोय घागर घुमू दे. सखुबाई ठकूबाई याहूया याहूया गौरीला जागूया. सखुबाई ठकूबाई याहूया याहूया गौरीला जागूया. असं गौरीला करता जागर, कशी घुमविली हो घागर. असं गौरीला करता जागर, कशी घुमविली हो घागर. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, देवर माझी लाजू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. गडणी घागर फुकतिया, मागणी मोर चुकतिया. गडणी घागर फुकतिया, मागणी मोर चुकतिया. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे, घुमू दे गागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. रुनु झुनु त्या पाखरा, जा रे माझ्या मायरा. रुनु झुनु त्या पाखरा, जा रे माझ्या मायरा. आली गौराई अंगणी, हिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी, हिला लिंब लोण करा. माझे माहेर सावली, उभी दारात माऊली. माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे, मोरपंखी साडी गवर माझी नेसू दे. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे, मोरपंखी चोळी गवर माझी घालू दे. घुमू दे गागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. पुढील प्रकार अडवळगुम पडवळगुम. सासूबाईंनी परसदारातून भाज्या आणायला सांगितल्या तर किती कारणे सांगतो नाही का? मग RTOचे नियम तरी कोण ऐकतंय बरं? पण आमच्या साया हेच नियम समजावून सांगतील या प्रकारातून घेऊन येतोय अडवळगुम पडवळगुम. अडवळगुम पडवळगुम अडवळगुम पडवळगुम. पडवाच्या वेलीवर पाय कसा देऊ ग, पाय कसा देऊ, नाकाच्या फणीवर दिवा कसा लावू ग, दिवा कसा लावू, मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ ग, वाण कसं देऊ. अडवळगुम पडवळगुम. मोबाईलवर बोलू की वाहन चालू, हे असं वागू की आम्हाला बोलू. जीवन आहे बहुमोल, अशाने जीवन नका हो गमू. नेहमी हेल्मेटचा वापर करू. अडवळगुम पडवळगुम. तुमच्या सातेरी मंदिरामध्ये अगदी बऱ्यापैकी गर्दी जमलेली आहे. म्हणजे कोणी असं कारण सांगून घरी थांबलेलं नाहीये की फुगड्या बघायला का थांबू, नाही का? नाहीतर एरवी ठिकाणी काय होतं, मला वाटतं मी तुमच्या सातेरी मंदिरामध्ये 15 वर्षांनी येते. 15 वर्षापूर्वी स्पर्धा झाल्या होत्या आणि त्यावेळी मी सुरुवात केली होती माझी संघाची आणि त्यावेळी इथे आली होती स्पर्धेला. त्यानंतर येते म्हणून बऱ्यापैकी गर्दी जमलेली आहे. काय नाहीतर कसं होतं, काही ठिकाणी म्हणतात फुगडे नको की बाई, फुगडे काय जातलो, फुगडे काय बघतलो नाही. पण त्या शेजारणीच्या घरात भांडण लागला तर हातातली कामं थैल्या थै टाकतली आणि पहिली वयवर नाही तर गडग्यात जातली.
चला तर मग घेऊन येतोय तुमच्यासाठी खास मालवणी स्पेशल विनीचं भांडण. शांत ऐकलात तर तुम्हाला कळणार आहे डायलॉग, म्हणजे आम्ही काय बोलतोय ते. आलं लक्षात का? एनी फू, पाणी फू, बस फू, कचा फू, कित्या फू, एना फू, केलस फू, सांग फू, बघ फू, तुझा फू, चेडू फू, अमुक फू, पिल्लई फू, देवा फू, ता फू, माका फू, साधा फू, घोडा फू, पाटला फू, अणांग फू, मिया फू, तेका फू, माझा फू, चिला फू, पसंत फू, केलय फू, कोण फू, लगीन फू, झाल्या फू, पासून फू, गाव फू, घरात फू, मी फू, नाय फू, साधा फू, साबण फू, करू फू, चांगले फू, कर फू, अशी फू, वडी फू, सोनू फू, खाता फू, आणि फू, भांड्याचा फू, फू, फाडून फू, टेका फू, पवन फू, तुया फू, टेका फू, आदी फू, रीत फू, लाय फू, बघ फू, माझ्या फू, चेडवाक फू, नाव फू, ठेवचा फू, काम फू, नाय फू, तुझ्या फू, घरात फू, उंदीर फू, जाणे फू, ये फू, अशी फू, वळी फू, घेवन फू, जातत फू, आणि फू, कोणाक फू, मोठेपण फू, सांगताय फू, लगीन फू, तरोदना फू, काय फू, तराव फू, घालो फू, मने फू, चिलाचे फू, आंब्याचे फू, बागे फू, हसत फू, म्हणात फू, सांगलाय फू, पवन फू, तुझो फू, चील फू, बघूचो फू, देवा फू, दाबोलीच्या फू, नाक्यार फू, सोरो फू, घेवन फू, पडलेलो फू, हसता फू, कर फू, तुया फू, टेका फू, आदी फू, रिती फू, आड फू, मगे फू, ये फू, तुया फू, माझ्या फू, चिला फू, फू फू, तावा फू, केलस फू, तुझा फू, चढू फू, आदी फू, छोटा फू, स्वतः फू, माझ्या फू, चिलाच्या फू, खिशात फू, पैसे फू, चोरून फू, ता फू, बघूचो फू, देवा फू, वेंगुर्ल्यात फू, बाजार फू, सोडत फू, चमचा फू, तेका फू, मोबाईल फू, काय फू, रितम फू, केलास फू, गाव फू, घरात फू, या फू, कामाक फू, आन फू, जायना फू, नाय फू, बघूचो फू, देवा फू, ऑनलाईन फू, शॉपिंग फू, खेळलेला फू, हसता फू, मिया फू, टेका फू, शिलाय फू, अशी फू, घेवन फू, केलाय फू, वेचाय फू, चाक फू, लोकांना फू, कपडे फू, शिवा फू, सांग फू, लेताय फू, इनी फू, कोणाक फू, सांगताय फू, मिया फू, चेडवाक फू, इतक्या फू, शिकायलाय फू, होताय फू, मुंबईत फू, नोकरेक फू, होता फू, तुया फू, टेका फू, हयसर फू, आणून फू, बसयलाय फू, आणि फू, कोणाक फू, सांगताय फू, तुझ्या फू, जिलाचा फू, आदीक फू, खानोलीच्या फू, मिनग्या फू, बरोबर फू, लपडा फू, होता फू, मेलो फू, रातभर फू, हॅलो फू, पिल्लू फू, डार्लिंग फू, असला फू, चॅटिंग फू, रवताकू आनीकू तेकाकू ढोंकू वांयगणीकाकू बीचवरकू जाताकू आनीकू रीलकू तरीकू बस्ताकू दरकू तुयाकू तेकाकू आदीकू कामाकू धंद्याकू झाडकू करकू चेडवाकू राणीकू केतयकू तुयाकू तुझाकू चेडवाकू.